हॅलो वायटी फॅमिली, कसे आहात सगळे? तर तुमचं Puneriannapurna चॅनलमध्ये पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर हा आषाढ महिना आहे आणि आषाढ महिन्यामध्ये नॉनव्हेजची मी एक पण रेसिपी शेअर केली नाही तुमच्याशी. तर म्हटलं चला surmaithali म्हणजे सुरमई ग्रेव्ही आणि त्याची फ्राय जे आहे ना ते तुमच्याशी शेअर करावं. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण आहे ना आमसूल आणि थोडीशी चिंच जी आहे ना ती थोडीशी भिजत घातली होती. एक फक्त पाच दहा मिनटंच भिजत घालायची आहे, जेणेकरून आहे ना माशाला जे मासे आहेत ना त्या त्याचा जो वास आहे ना तो उग्र वास आपल्याला लागत नाही आणि खातानासुद्धा लागत नाही आणि आपल्या हाताचासुद्धा वास येत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते पचायला खूप हलकं असतं. आमसुलाचं पाणी आणि चिंचेचं पाणी थोडंसं भिजवून ठेवून फक्त अर्धच फुलपात्र घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला ते मासे भिजवायचे आहेत. तर चला सुरुवात करूया. मी आता हे मासे घेतलेत, सुरमई मासे मी तिकडूनच कट करून आणले. हे एक किलो माशाचं प्रमाण आहे आणि हे नंतर मी चांगले असे स्वच्छ पाण्याने आता धुवून घ्यायचे आहेत. आणि या माशामध्ये एवढा असा काही काटा नसतो, फक्त मधलाच काटा असतो आणि एखादे दोन तीन असे काटे असतात. तर जास्त असे मुलंही खाऊ शकतात आणि मोठे आणि वयस्कर वृद्धही खाऊ शकतात. तर हे मी जरा दोन पाण्याने चांगलं धुवून वगैरे घेतलं आहे. जास्त असं धुवायचं नाही आहे, नाहीतर मग त्याचा असा जरा गाळ होतो, कारण खूप ताजे मासे असतात, आपण पाहूनच आणत असतो. तर इथं बघू शकता, इथे आता मीठ वगैरे लावून घेते मी. थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि कारण त्याची जी चव आहे ना ती त्याच्यामध्ये चांगली मुरते आणि त्याचा वाससुद्धा थोडासा निघून जातो. मिठाने छान असं मुरलं की त्याची चव जरा वेगळीच लागते आणि छान असं हलवून द्यायचं आहे चांगल्या प्रकारे. तुम्ही अंदाजे मीठ टाकू शकता. तर मी इथं दोन आळी दोन दीड चमचा मीठ घेतलेला आहे आणि थोडंसं अलगद हातानेच हलवायचं आहे. आणि नंतर आपण जे फुलपात्रामध्ये जे आमसुलाचं पाणी आहे ना ते करून घेतलेलं तर ते टाकायचं आहे. आणि ते टाकलं ना तर खरंच मला अनुभव आलेला आहे, म्हणून मी ही तुमच्याशी ट्रिक शेअर करत आहे की हे पचायला पण खूप हलकं जातं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हाताला आणि भांड्याला आणि मेन म्हणजे त्या माशाचे जो गुणधर्म असतो वासाचा, तो वाससुद्धा निघून जातो. तर चला आपण याच्यासाठी प्रिपरेशन करून घेऊया मसाल्याचा. तर याच्यामध्ये मी आहे ना कांदा जो उभा चिरलेला आहे आणि टोमॅटो, थोडीशी बेडगी मिरची पावडर आणि मीठ असं मिश्रण केलेलं आहे आणि ते थोडंसं फ्राय करून घेते तेलामध्ये. तर हे वाटण तुम्ही पहा, जरा मी हे वेगळं वाटण केलेलं आहे, पण त्याची ग्रेव्ही मात्र इतकी अप्रतिम झालेली आहे ना, तुम्ही पाहू शकता. आणि त्याच्यासाठी अजून थोडंसं प्रिपरेशन केलेलं आहे, जेणे जायपत्री मायपत्री जी आहे ना ती जी मसाल्याचाच प्रकार आहे तो, आणि तेजपत्ता आणि जे दगडी फूल आणि दालचिनी वगैरे असते, धना, अख्खे धने आणि नंतर मग खोबरं, कोथिंबीर आणि लसूण, आलं हे पण सेपरेट आपल्याला भाजून हे करून घ्यायचे, बारीक करून घ्यायचे. तुम्ही बघू शकता इथे.
तर इथे तमालपत्राचे तुकडे आणि मी आहे ना धने आणि ते जे खडा मसाले आहे ना ते छान असे व्यवस्थित भाजून घेते आणि त्याच्यावर थोडेसे जिरे राहिले होते टाकायचे तर जिरे टाकले आणि खूप जाळेपर्यंत भाजायचे नाही आहेत, असे छान असा वास सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. नंतर मग आपल्याला जे खोबरं आहे ना केलेलं तर ते खोबरं थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे आणि लसूण तुम्हाला वाटलं तर टाकू शकता किंवा मग आपल्याला डाळवं जे असते डाळवं पण टाकू शकता. तर इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये आता हे सगळं मिश्रण करून घेते. तर सगळ्यात आधी जे खडे मसाले वगैरे आहे ना ते टाकून घेते सगळ्यात खाली, कारण ते बारीक होण्यासाठी वेळ घेतं. त्याच्यामुळे मी कोथिंबीर आधी घातली, आलं लसूण टाकले, जे खोबरं आहे ते टाकले, जे धने आहेत ते टाकून घेतलेत आणि मग वरून ते कांद्याचं टोमॅटोचं जे मिश्रण आहे ते टाकून घेतलेलं आहे, जेणेकरून छान छान असं बाइंडिंग होईल आणि बारीक मिश्रण होईल, आपला मसाला जो आहे खूप बारीक होईल आणि टेक्स्चर पण छान येईल आपल्या ग्रेव्हीला. तर तुम्ही कोणता मसाला यूज करताना मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर माझ्या पद्धतीने एकदा करून बघा आणि थोडंसं असं पाणी टाकून नाही का मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मसाला तयार आहे आपला, बघा तुम्ही किती छान वाटतो आहे. आणि नंतर मग हे मासे ना जे आहेत ना ते वेगळे मी सेपरेट ग्रेव्हीसाठी वेगळे क काढून घेतलेत आणि जे फ्राय करायचे आहेत ना आपल्याला ते वेगळे करून घेतलेत. तर तुम्हाला इथे दिसते ते आमसुलामुळे जे खूप छान असं टेक्स्चर आलेलं आहे आणि दिसायलाही खूप मस्त दिसतात ते. तर इथे मी कढईमध्ये तेल टाकलं आहे, थोडंसं तमालपत्र टाकून घेतलं आहे आणि जे मसाला आहे ना वाटलेला वाटण, तो वाटण आपण त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि तुमच्या अंदाजाने वाटण टाकू शकता. तर कुणाच्या घरी पातळ माशाची भाजी केली जाते ही ग्रेव्ही आणि कुणाच्या इथं अंदाजे अशी थोडीशी घट्टसर केली जाते थिकमध्ये. तर मी थोडीशी थिकच करते जास्त, कारण खाणार कोण नाही आहे घरामध्ये, म्हणजे जास्त करून आम्ही दोघं तिघंच खातो, सगळे व्हेजिटेरियनच आहेत.
तर
मसाला आहे ना चांगला असा तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये एक सात आठ मिनटं आपले जातात, पण जरा बारीक गॅसवर म्हणजे लो टू मीडियम फ्लेमवर परतून घ्यायचा आहे त्या आणि त्याच्यामध्ये थोडेफार आपल्याला मसाले ॲड करायचे आहेत. जरा वेळ जातो पण भाजी जर चांगली व्हायची असेल तर ही मेहनत आपल्याला घ्यावीच लागते. आणि याच्यामध्ये थोडंसं आपले धना पावडर टाकलेले आहे एक दोन चमचे, एक बेडगी मिरची पावडर टाकलेली आहे एक चमचा, नंतर हळद टाकलेली आहे थोडी आणि एव्हरेस्टचा जो ग्रेव्हीचा मसाला मिळतो ना माशाचा तो तो टाकलेला आहे. तो कोकणी मसाला ज्यांच्याकडे असेल त्यांनी तो टाकला तरी चालतो, माझ्याकडे नाही आहे म्हणून मी हा यूज केला. आणि तसंही आपल्या वाटणाला इतका छान वास आहे ना त्याच्यामुळे खूप असं छान ग्रेव्ही होणार आहे आणि खूप मस्त असं परतून घ्यायचं आहे. आणि थोडं परतताना थोडंसं पाणी टाकायचं जेणेकरून खाली असं लागणार नाही आणि तरी पण सुटेल. जे तेल सुटतं ना ते नॅचरली तेल सुटायला लागतं. तर तुम्ही बघू शकता इथे थोडंसं असं मीठ वगैरे टाकायचं आहे, म्हणजे जेणेकरून थोडं पाणी आणि तेल पण जरा बाहेर येतं. आणि तुम्ही बघू शकता त्याचं टेक्स्चर आणि कलर चेंज झालेला आहे मसाल्याचा. तर खूप छान मसाला परतला गेलेला आहे. एवढी थोडीफार मेहनत आपल्याला घ्यावी लागते. आता यामध्ये आपल्याला आहे ना गरम पाणी ॲड करायचं आहे, थंड पाणी अजिबात ॲड करायचं नाही आहे. गरम पाणीच आपण ग्रेव्हीसाठी यूज करत असतो, चिकनची असो किंवा साधी भाजी कोणती आपण जर वाटणाची करत असलो तर त्याच्यासाठी गरम पाणीच यूज करायचं आहे. त्याच्यामुळे जे तरी आहे ना ती तरी छान येते भाजीला.
तर तुम्ही बघू शकता किती छान अशी तरी आलेली आहे आपल्या ग्रेव्हीला. आणि याच्यामध्ये ना थोडंसं चिंचेचं आणि ते आमसुलाचं पाणी जे उरलं आहे ना ते वरून टाकायचं आहे. हे का टाकायचं आहे, कारण जेणेकरून आपल्याला ते जे मासे आहेत ते पचन होऊन जातात आणि त्याचा वास अजिबात लागत नाही. तर तुम्ही ट्राय नक्की करून बघा आणि मला नक्की कमेंट करून सांगा. आणि छान असे त्याच्यावर मासे हे वरून टाकायचे आहेत आपल्याला. आणि त्याची जी तोंडं असतात ना, माशाची तोंडं आपण त्याच्यामध्ये मिळतातच, तर ते मी ग्रेव्हीमध्ये टाकले, कारण फ्रायमध्ये ते मुलांना आवडत नाही म्हणून फक्त याच्यामुळे मी ते ग्रेव्हीमध्ये यूज केलेले आहेत. आणि छान नंतर मग एक दहा मिनटासाठी आपल्याला ती ग्रेव्ही होऊन द्यायची आहे. थोडेसे मध्ये झाकण ठेवून पुन्हा एकदा काढून हलवून नंतर एक पुन्हा दहा मिनटं, एक पाच सात मिनटं ठेवायचं आहे. म्हणजे एक दहा मिनटं तरी जातातच आपले हे मासे शिजण्यासाठी आणि ग्रेव्ही तयार होण्यासाठी. आणि नंतर त्याच्यामध्ये मी थोडीशी कसुरी मेथी ही वरून टाकली आहे, जस्ट एक फ्लेवरसाठी. खूप छान फ्लेवर येतो रस्सा भाजीला. आणि थोडंसं मीठ वगैरे टाकले आणि एक चिमूटभर साखरसुद्धा टाकलेली आहे, जेणेकरून फ्लेवर छान येईल. एकदम हॉटेल स्टाईल फ्लेवर येतो. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. साखर ही थोडीशी टाकाच, किंचित अर्धा चमचा का होईना. तर बघा हे मासे आत्ताच जरा शिजायला लागलेत, अजून तर उकळीमध्ये शिजतात ते. तर याच्यामध्ये फक्त आता आपल्याला वरून थोडंसं झाकण ठेवायचं आहे आणि एक दहा मिनटं चांगले शिजून द्यायचे आहेत बारीक गॅसवर. तर चला इथे मी फ्राय मासे करण्यासाठी एक वाटी रवा आणि एक वाटी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. आणि हे फ्राय मासे करण्यासाठी पण आपल्याला तेवढीच मेहनत लागते, कारण हे मासे आपल्या घरातले चिल्ली पिल्ली खाणार असतात, मुलं खाणार असतात त्याच्यामुळे. आणि एक वाटी रवा घेतलेला आहे याच्यामध्ये, तर आणि एक वाटी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. तर ह्या या मिश्रणामुळे काय होतं ना, माशांना छान असं बाइंडिंग येतं आणि जे व वरून कडकपणाचं स्ट्रक्चर येतं ना तर ते येतं आणि चवीलाही खूप छान लागतात. तर जास्त करून घरामध्ये मुलंही मासे खाण्या खाण्यामध्ये एक्सपर्ट नसतात, पण त्यांना जर हे अशा प्रकारे दिले ना फ्राय करून तर ते खूप आवडीने खातात आणि त्यांना प्रोटीन वगैरे जे आहे ओमेगा थ्री हे चांगलं मिळतं त्याच्यामधून. तर याच्यामध्ये मी जो ग्रेव्हीचा किंवा मग आपला फ्राय मसाला मिळतो तो टाकायचा आहे, धना पावडर, थोडीशी बेडगी मिरची, मीठ टाकलेलं आहे आणि थोडीशी नंतर मग मी हिंग टाकलेले आहे चवीसाठी, कारण छान असा फ्लेवर येतो म्हणून. तर हे मिश्रण आहे ना चांगलं चमच्याने किंवा हाताने हलवून घ्यायचं आहे, चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे, जेणेकरून असं तुम्हाला कुठं पांढरं कॉर्नफ्लॉवर सेपरेट असं त्याच्या गुठळ्या दिसणार नाही, अशा व्यवस्थित असं करून घ्यायचं. आणि मीठ मात्र घालायला अजिबात विसरायचं नाही आहे. तुम्ही जिरा जिरे पावडरसुद्धा त्यात टाकू शकता. तर मी एक एक करून सगळं असं कोटिंग करून घेते त्याला. पूर्ण जास्त तुम्ही जेवढं लावताल ना तेवढं चांगलं कोटिंग करून घ्यायचं, म्हणजे ते मासे आहेत ना चांगले फ्राय आणि छान असे कडक होतात आणि छान स्ट्रक्चर येतं त्यांना. तर चला इथे मी सगळे मासे ना कोट करून घेतलेले आहेत. आता आपल्याला एका पॅनवर पॅन ठेवायचा आहे गॅसवर, किंवा तुम्ही तवा पण ठेवू शकता. कुणाच्या घरात जर पॅन नसेल तर तवा पण यूज करू शकता. तव्यावरही छान असे फ्राय होतात. आणि मी ते पॅनमध्ये दोन तीन चमचे असे तेल असं सगळीकडे पसरून घेतलं आहे.
तुम्ही बटर पण यूज करू शकता, पण शक्यतो बटरचा थोडासा आंबटसर फ्लेवर लागतो, त्याच्यामुळे शक्यतो आपलं रिफाईंड तेल आहे तेच माशांसाठी चांगलं आहे. आणि इथे मी एक एक करून सगळे मासे फ्राय करायला ठेवत आहे आणि नंतर वरून असं झाकण ठेवून देते आणि एक बारीक गॅसवरच आपल्याला हे मासे फ्राय करायचे आहेत. एकदम बारीक म्हणजे low to flame, low to medium flame म्हणजे मीडियमपेक्षा सुद्धा थोडंसं खाली घ्यायचं आहे, फ्लेम ठेवायची आहे. आणि इथे नंतर आलटीपलटी करून घ्यायचे आहेत हे मासे, जेणेकरून खाली जळणार नाहीत या पद्धतीने. आणि बारीक याच्यावर दहा मिनटं तुम्ही फक्त ठेवू शकता. दहा मिनिटांनी पुन्हा पलटी करून घ्यायचे आहेत आणि पुन्हा दहा मिनटं का तर मुलं खाणार आहेत म्हणून थोडं कुठे कच्चं राहायला नको यासाठी. तर चला इथे आपली ग्रेव्हीसुद्धा तयार आहे. मी इथे कोथिंबीरने गार्निश वगैरे केलेलं आहे आणि आपलं सर्विंगसाठी ही सगळी रेसिपी तयार आहे. तर चला इथे आपली ग्रेव्ही पण सर्विंगसाठी तयार आहे आणि आपले मासेही तयार आहेत, रेडी आहेत. आणि तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्ही ही रेसिपी कुठून पाहत आहात ते. तर चला आता हे सर्व करून घेते आणि मला तुम्ही नक्की सांगा की तुम्हाला ही surmaithali म्हणजे सुरमई ग्रेव्ही आणि सुरमई फ्राय हे रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. किती बघूनच किती अप्रतिम आणि खाण्याची इच्छा होत आहे असं वाटतं आणि मुलांना खूप अशी आवडणारी आहे. याच्यातून खूप असे न्यूट्रिशन आणि ओमेगा थ्री आणि खूप असे प्रोटीन्स वगैरे असतात माशांमध्ये, त्याच्यामुळे महिन्यातून एक दोन वेळा तरी मुलांसाठी किंवा घरच्यांसाठी ही रेसिपी किंवा मग कोणतीही माशाची रेसिपी तुम्ही घरी कराच. तर चला बाहेरच्या हॉटेलिंगपेक्षा घरात बनवलेलं अन्न हे कितीही चवीचं आणि सोयीस्कर आणि हेल्दी असतं, मग ते नॉनव्हेज असू द्या किंवा मग व्हेज असू द्या. तर चला ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हा मसाला जो आहे तो मी केलेला तो नक्की तुम्ही घरी ट्राय करा आणि तो मसाला तुम्ही साध्या आपल्या भाजीलासुद्धा यूज करू शकता. तर चला आषाढी स्पेशल फिश फ्राय आणि फिश करीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. तर चला आता श्रावणी सोमवार येतात, तर तुम्हाला उपवासाच्या रेसिपी पाहायला आवडतील का मला कमेंट करून नक्की सांगा. तर आषाढी स्पेशल फिश करी आणि फिश फ्रायची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नवीन एका छानशी अशी रेसिपी घेऊन, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.